तर ही दृश्य आपण पाहतोय. आता Sushma Andhare पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या आहेत. Phaltan शहर पोलीस ठाण्याबाहेर जमाव जमलेला आहे. आपण पाहतोय फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आता Sushma Andhare आक्रमक झालेला आहे. शिवसेनेकडनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. ठाकरे गटाच्या Sushma Andhare Phaltan शहर पोलीस ठाण्याबाहेर पोहोचलेल्या आहेत आणि आता सुषमा अंधारेंनी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिल्याची माहिती मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात Shiv Sena ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि काही गावकरी उपस्थित झालेले आहेत. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला दिवसेंदिवस राजकीय रंग देखील वाढतोय आणि हे प्रकरण अतिशय तापत चाललेलं आहे. या ठिकाणी DYSP Khambe आणि अंधारेंमध्ये चर्चा देखील झालेली आहे. आपण फलटणमधील शहर पोलीस ठाण्याबाहेर मोठा जमाव जमलेला आहे. या ठिकाणी पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो, या या त्याचमुळे या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलाय. सुषमा अंधारेंकडनं आता Phaltan पोलीस ठाण्यामध्ये त्या पोहोचलेल्या आहेत. न्यायालयीन उच्चस्तरीय चौकशी नेमा अशी मागणी अंधारेंनी केलेली आहे. आमचे प्रतिनिधी Omkar Kadam यांच्याकडे अपडेट जाणून घेऊयात. ओमकार, अंधारे आता पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळते, त्यांचं आणि डीवायएसपींचं काही संभाषण झालेलं आहे का? काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आता Sushma Andhare या बऱ्याच वेळापासून Phaltan शहर पोलीस ठाण्याच्या आवारात हजर झालेल्या आहेत आणि त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात लोक सुद्धा आहेत इथं, परंतु पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी न जाता पोलीस ठाण्याच्या बाहेर त्या बसल्या होत्या आणि आता बाहेर बसून त्यांनी घोषणाबाजी पण काय चालू केली होती पोलिसांच्या विरोधात, कारण त्यांना जे निवेदन द्यायचं होतं ते निवेदन देण्यासाठी त्यांना डीवायएसपींनी बाहेर यावं असं त्यांची मागणी होती.
हम्म
आता आता डीवायएसपी आणि पोलीस अधिकारी काही बाहेर आलेले आहेत आणि त्याची आता दोघांची याबद्दलची चर्चा सुरू आहे.
हम्म ओंकार, अंधारेंची नेमकी मागणी काय आहे?
अंधारेंची त्यांच्या जी फलटणमधील डॉक्टर महिला मृत झाली त्या महिलेच्या मृत्यूच्या बाबत त्यांनी विविध मागण्या मांडलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं त्यांनी जसं सांगितलं होतं त्या पद्धतीनं त्यांनी विविध विषयांवर जी चर्चा त्यांच्याशी सुरू केली आहे पोलिसांची. एकूणच ज्या महिलेचा मृत्यू झाला त्या मृत्यूच्या चौकशीबाबत सुद्धा एस I टीची मागणी केलेली होती, त्या पद्धतीने आता त्यांनी न्याय न्यायालयीन चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं इतरही जे फलटणमधील गुन्हे आहेत त्या संदर्भात त्यांनी पोलिसांबरोबर आता सध्या तरी चर्चा केल्याचं पाहायला मिळतं.
हम्म सुषमा अंधारेंनी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिल्याचं देखील माहिती मिळते. या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमलेला आहे. काय सध्या तिथली स्थिती आहे?
जेव्हापासून Sushma Andhare या Phaltan मध्ये आल्या तेव्हापासून त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात जमाव आहे आणि आता तो जमाव पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे. पोलीस स्टेशनच्या बाहेरचा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि त्यांनी आता बाहेरच्या रस्त्यावरच ठिय्या मांडलेला आहे.
हम्म आपण पाहतोय की जेव्हा महिला आत्महत्या प्रकरण हे जेव्हा सुरू झालेलं आहे तेव्हापासून ठाकरे गटाने एक आक्रमक भूमिका घेतलेली आहे. लवकरात लवकर या प्रकरणातील जितके आरोपी असेल सगळ्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी भूमिका यांनी घेतलेली आहे. शिवाय आता Sushma Andhare या प्रकरणात अनेक गंभीर दावे देखील केलेले आहेत. ही आत्महत्या नसून हत्येचा प्रयत्न आहे असा देखील दावा त्यांनी केलेला आहे.
नक्कीच पहिल्यापासूनच Sushma Andhare यांनी याबाबत बऱ्याच वेळा बोलून दाखवलेला आहे. मग Phaltan चे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर त्यांचा बऱ्याच वेळा आरोप होता. त्यांच्या पीएननी जे Sushma Andhare.
हम्म हम्म नक्कीच ओंकार, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.